सिंदूरवर आज सुरू झालेल्या चर्चेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी ऑपरेशन महादेवची माहिती देत असताना विरोधकांवर जोरदार टीका केली. यावेळी त्यांनी विरोधकांकडून कोणाचा बचाव केला जात आहे आणि कोणाला पाठबळ दिलं जात आहे असा सवाल उपस्थित केला. यावेळी त्यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री पी. चिदंबरम यांच्यावर जोरदार टीका केली. ऑपरेशन सिंदूरबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करून पाकिस्तानला क्लीन चिट देण्याचा चिदंबरम यांचा प्रयत्न आहे असा आरोप अमित शाह यांनी केला.
कल इस देश के पूर्व गृह मंत्री चिदंबरम जी ने सवाल उठाया कि क्या प्रूफ है कि ये आतंकवादी पाकिस्तान से आए हैं। और मान्यवर कब उठाया? जब संसद में चर्चा होने वाली थी। क्या कहना चाहते हैं चिदंबरम साहब? किसको बचाना चाहते हैं? पाकिस्तान को बचाकर आपको क्या मिलेगा? हमारे पास प्रूफ है, वो भी मैं सदन के सामने रखना चाहता हूं कि तीनों पाकिस्तानी थे। तीन में से दो के पाकिस्तान के वोटर नंबर भी आज हमारे पास उपलब्ध है। मान्यवर, ये राइफलें हैं, ये राइफलें भी हमारे पास उपलब्ध है। इनके पास से जो चॉकलेटें मिली हैं, वो चॉकलेटें ढोक में से मिली, वो भी पाकिस्तान की बनाई हुई चॉकलेट है। मान्यवर, ये कहते हैं कि पाकिस्तानी नहीं थे, इसका मतलब पूरी दुनिया के सामने इस देश का एक पूर्व गृह मंत्री पाकिस्तान को क्लीन चिट दे रहा है। और मान्यवर, वो पाकिस्तानी आतंकवादी नहीं थे ऐसा बोलकर श्री चिदंबरम अगर पाकिस्तानी आतंकवादी नहीं थे तो पाकिस्तान पर हमला क्यों किया, वो भी सवाल खड़ा कर रहे हैं।
परिस्थिती चिघळलेली असतानाही युद्ध का केलं नाही असे प्रश्न विरोधक उपस्थित करत होते. त्यावर उत्तर देताना गृहमंत्र्यांनी भूतकाळातील अनेक घटनांचा दाखला देत विरोधकांवर टीका केली. 1948मध्ये लष्कराला निर्णायक आघाडी मिळाली होती, मात्र पंडित नेहरू यांनी एकतर्फी युद्धबंदीची घोषणा केली. 1971मध्ये भारतानं मोठा विजय मिळवला तेव्हा पाकव्याप्त काश्मीर परत घेऊ शकत होतो, तेव्हा काँग्रेसनं काय केलं? 1962मध्ये झालेल्या युद्धात काय झालं असे प्रश्न विचारत जोरजोरात बोलून आणि रेटून सत्य लपवलं जाऊ शकत नाही असं ते म्हणाले.
कश्मीर का अगर अस्तित्व है तो जवाहरलाल नेहरू जी की ये युद्ध विराम के कारण है, इसका जिम्मेदार जवाहरलाल नेहरू है। अगर उस वक्त पाक ऑक्यूपाई कश्मीर मांग लेते, न रहेगा बांस न बजती बांसुरी।
अटलजींच्या नेतृत्वात 2002मध्ये एनडीए सरकारनं पोटा कायदा आणला. तुमच्या सरकारनं तो मागे घेत दहशतवाद्यांना मदत करण्याचं काम केलं. त्यानंतर काँग्रेस सरकारच्या काळात सातत्यानं दहशतवादी हल्ले होत राहिले. मनमोहन सिंह यांच्या सरकारच्या काळात देशभर बॉम्बस्फोट झाले. यात 1000हून अधिक लोक मारले गेले, असं ते म्हणाले. हे नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे, आम्ही उत्तरदायी आहोत, ते जनतेप्रती, संसदेप्रती आणि देशाप्रती, असा ठाम उच्चार त्यांनी केला.